अनेकदा सर्दी, खोकल्याचा त्रास होत असल्याने घरातील वडीलधारी माणसं jeshthamadh खाण्याचा सल्ला देतात. पावसाळ्यात jeshthamadh प्रत्येकाने खायला हवं. jeshthamadh हे बहुगुणी औषध असून त्याचा वापर पित्तनाशक म्हणून देखील केला जातो. तसंच यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि बुद्धी देखील तेजस्वी बनते. jeshthamadh वात आणि कफच्या समस्येवर देखील उपयुक्त आहे, पण ज्येष्ठमधाचा मर्यादित प्रमाणात वापर केल्यास फायदा होतो. त्याचा अतिवापर हा आरोग्यासाठी हानिकारक देखील ठरू शकतो. jeshthamadh चघळण्याचे अनेक आरोग्याचे फायदे आहेत, म्हणजे सर्दी, खोकला, घसा खवखवणे सामान्य आजार आहेत. या समस्यांना तोंड देण्यासाठी लोक अनेक प्रकारे घरगुती उपाय करतात. या उपचारांपैकी एक अतिशय प्रभावी मानला जाणारा उपाय म्हणजे ज्येष्ठमधाचं सेवन, ज्यामध्ये आपण मधही घालू शकतो. आयुर्वेदामध्ये jeshthamadh आणि मध अनेक रोगांवर रामबाण उपाय असल्याचं सांगितलं जातं. आता हे सगळे रामबाण उपाय नेमके काय आहेत हेच या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर 1, पचनक्रिया सुधारते. jeshthamadh पचन संस्थेसाठी खूप फायदेशीर आहे. हे पोटातील आम्ल उत्पादन कमी करायला आणि पोटातील अल्सर बरं करायला मदत करतं. तसंच बद्धकोष्ठता आणि अपचन यासारख्या पचनाच्या समस्यांपासूनही आपल्याला आराम मिळतो. jeshthamadh किंवा मुलेठी हे एक नैसर्गिक औषधी वनस्पती आहे जी शतकानुशतके पारंपरिक औषधांमध्ये वापरली जाते. हे त्यांच्या औषधी गुणधर्मांसाठी देखील ओळखलं जातं आणि अनेक आरोग्य समस्यांवर उपचार करायला मदत करू शकतं. jeshthamadh चघळण्याचे अनेक आरोग्याचे फायदे आहेत, त्यापैकी 3 सर्वात महत्त्वाचे फायदे मी तुम्हाला सांगते. नंबर 1 म्हणजे पचनक्रिया सुधारते. jeshthamadh हे पचनसंस्थेसाठी फायदेशीर आहेच आणि त्याच्यात अनेक असे घटक आहेत ज्यामुळे आपल्या पोटात कोणत्याही प्रकारचे अल्सर असतील किंवा कोणताही मोठा त्रास असेल तर तो केवळ ज्येष्ठमधाच्या सेवनाने, त्याची पावडरही तुम्ही घेऊ शकता किंवा तोंडात ठेवून तुम्ही jeshthamadh चघळू देखील शकता. यानंतर रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढवली जाऊ शकते. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी jeshthamadh हे फार महत्त्वाचं आहे आयुर्वेदानुसार. यामध्ये अँटीऑक्सिडंट आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म आहेत जे शरीराला संसर्गापासून वाचायला मदत करतं. मुलेठी म्हणजेच jeshthamadh शरीराला रोगांशी लढायला आणि निरोगी राहायला मदत करतं. मुलेठी हे जैविक द्रव्य यामध्ये येतं. यामध्ये अनेक अशी संयुगं आहेत जी रोगप्रतिकारक शक्तीला उत्तेजित करायला आणि संक्रमणांशी लढायला मदत करते. हे शरीर निरोगी ठेवायला आणि रोगापासून संरक्षण करायला देखील मदत करत असतं. jeshthamadh हे नेमकं कसं वापरायचं, तर मुलेठी अनेक प्रकारे आपल्याला वापरता येते. म्हणजे ज्येष्ठमधाची काडी ही तुम्ही चघळू शकता, चहामध्ये घालू शकता किंवा तुम्ही ज्या पद्धतीने तुम्हाला खाणं योग्य वाटतंय त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. तुमची वैयक्तिक गरज आणि आवडीनुसार अवलंबून आहे. आता समजा तुम्हाला ताप आलाय तर या तापामध्ये सुद्धा घरगुती उपाय म्हणून तुम्ही ज्येष्ठमधाचा वापर करू शकता. तर अशा स्थितीमध्ये ज्येष्ठमधाच्या पावडरसोबत तुम्ही त्यात मनुके, मोहाचं फूल आणि त्रिफळा घालून बारीक वाटण करून घ्या आणि रात्रभर गरम पाण्यामध्ये ते भिजू द्या. सकाळी हे पाणी प्या.
यामुळे तुम्हाला आराम मिळेल. संधिवात. ज्येष्ठमधाचा अनेक रोगांवर फायदा होतो, त्यापैकी एक म्हणजे संधिवात. ज्येष्ठमधामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट आणि अँटीबायोटिक गुणधर्म असतात. यामुळे संधिवातासारख्या त्रासाची जी वेदना आहे, जी सूज आहे, ती देखील कमी व्हायला मदत होते. सगळ्यात महत्त्वाचं, पावसाळ्याचे दिवस आहेत, घसा खवखवणे. jeshthamadh घशासाठी रामबाण उपाय. तुम्हाला घशामध्ये थ्रॉट इन्फेक्शन, खवखव होणे, सर्दी, खोकला यासारखा त्रास होत असेल तर तुम्ही ज्येष्ठमधाचं सेवन करू शकता. यामुळे तुम्हाला आराम मिळायला मदत होते. डोळ्यांसाठी देखील jeshthamadh हे खूप फायदेशीर आहे. टॉनिक प्रमाणे हे काम करतं. दृष्टी चांगली ठेवण्यासाठी तुम्ही याचा उपयोग करू शकता. यासाठी ज्येष्ठमधाच्या पावडरसोबत त्रिफळा चूर्ण, दूध आणि तूप हे तुम्हाला एकत्र करून प्यायचं आहे. यामुळे तुमची दृष्टी चांगली राहायला मदत होते. जर तुम्ही घशातील खवखव कमी करण्यासाठी jeshthamadh वापरत असाल तर ते चावणं हा सर्वोत्तम उपाय आहे. जर तुम्ही पचनक्रिया सुधारण्यासाठी किंवा तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी jeshthamadh वापरत असाल तर ते करण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे तुम्हाला चहा आवडत असेल तर चहामध्ये तुम्ही jeshthamadh घालू शकता. असं केल्याने तुम्हाला त्याचा लगेच इफेक्टही दिसून येऊ शकतो. आता jeshthamadh आणि मधाचं सेवन कसं करायचं, तर गरम पाण्यासोबत तुम्ही मध आणि jeshthamadh टाकू शकता आणि मिसळून ते द्रव्य पिऊ शकता. चहामध्ये देखील तुम्ही ज्येष्ठमधाची पावडर किंवा अगदी ज्येष्ठमधाची एक काठी टाकू शकता. मधासोबत देखील तुम्ही jeshthamadh घेऊ शकता, चघळू शकता किंवा मधामध्ये पावडर मिसळून सुद्धा खाऊ शकता. हिवाळ्यात मध आणि ज्येष्ठमधाचं एकत्र करून खाणं हे खूप फायदेशीर आहे. घसादुखीला देखील आराम मिळतो, हेही मी तुम्हाला सांगितलं. ज्येष्ठमधामुळे घशाला आराम तर मिळतोच आणि आपल्याला इतर जो घशामध्ये त्रास होतोय, जळजळ होते, ती देखील कमी होते. सर्दी खोकल्यासाठी jeshthamadh फायदेशीर आहेच, पण याशिवाय कोणत्याही प्रकारचं इन्फेक्शन तुमच्या शरीरामध्ये असेल, घशामध्ये असेल, खवखव वाढत असेल तर त्यासाठी देखील jeshthamadh हे अत्यंत फायदेशीर आहे. अनेकांना कफाचा त्रास होतो, तर हा कफ पातळ करण्यासाठी किंवा हा कफ बाहेर काढण्यासाठी देखील jeshthamadh खूप महत्त्वाचं आहे. रोगप्रतिकारक शक्ती वाढवायची असेल किंवा जर तुम्हाला सतत अशक्त वाटत असेल तर ज्येष्ठमधामध्ये असणारे असे अनेक गुणधर्म आहेत ज्यामुळे तुम्हाला हे आजार किंवा हा थकवा जाणवणार नाही. मोठ्या प्रमाणात जीवनसत्व आणि खनिजे असल्यामुळे तुम्ही jeshthamadh हे घेऊ शकता. याने तुमची झोप देखील सुधारू शकते आणि जर तुम्हाला तणाव म्हणजेच स्ट्रेस वाटत असेल तरी देखील हा उपाय तुम्ही पुढचे 7 दिवस करून बघा. तुम्हाला विश्रांती देखील मिळेल, तुमची झोपही सुधारेल आणि तुमचं पचन देखील सुधारू शकतं.
तसे अनेक घटक आहेत आणि बाजारामध्ये देखील अनेक कंपन्यांचे किंवा रेडीमेड आपल्याला आयुर्वेदिक दुकानामध्ये ज्येष्ठमधाची ही पावडर मिळते, जी तुम्ही घेऊ शकता. jeshthamadh घेणं हे सुरक्षित आहे, पण जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची ॲलर्जी असेल, तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास असेल तर तुम्ही डायरेक्ट jeshthamadh वापरू नका. आधी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. अनेकांना jeshthamadh घेतल्याने डोकेदुखी, मळमळ, उलट्या होऊ शकतात. त्यामुळे जर तुम्हाला हे दुष्परिणाम जाणवत असतील तर jeshthamadh वापरणं हे थांबवा आणि तुमच्या डॉक्टरांशी बोला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.